नमस्कार, karishmas mejwaniमध्ये आज आपण लिंबाचं गोड लोणचं बनवणार आहोत, ते पण आजीच्या पद्धतीने. 3 वर्ष जरी तुम्ही हे लोणचं खाल्लं तरीसुद्धा तुमचं लोणचं खराब होणार नाही. बनवण्यासाठी अगदी साधी सोपी पद्धत आहे, योग्य प्रमाणात आपण इथे बनवणार आहोत. आणि तसंच जर का तुमचं लोणचं खराब होत असेल तर कोणती गोष्टी करू नयेत या टिप्स इथे मी सांगणार आहेत. तर तुम्हालाही या टिप्स पाहायच्या असतील तर पूर्ण व्हिडिओ पहा, जरासुद्धा स्किप करू नका. चला मग सुरुवात करूयात. तर इथे मी 25 लिंबू घेतलेले आहेत. 25 लिंबाचं आपण इथे लोणचं बनवणार आहोत. तर लिंबू निवडताना नेहमी पातळ सालीच्या निवडा, जाड सालीच्या निवडू नका, ही पहिली टिप आहे. आता दुसरी टिप म्हणजे बाजारातून आपण लिंबू आणतो त्यावेळेस तुम्ही ते लिंबू फ्रीजमध्ये ठेवून देऊ नका, एखाद्या कॉटनच्या कापडामध्ये गुंडाळून ठेवा जोपर्यंत तुम्ही लोणचं घालायला घेत नाही तोपर्यंत. कारण की फ्रीजमध्ये लिंबू ठेवला आणि त्यानंतर आपण लोणचं घालण्यासाठी घेतलं तर लोणचं हे खराब होतं. आता इथे मी हे सगळे लिंबू स्वच्छ धुवून कापडाने कोरडं करून घेतलेले आहे आणि त्यानंतर अशा पद्धतीने चिरून घ्यायचं आहे. एका लिंबूमध्ये मी जवळजवळ 8 भाग करून घेतलेले आहेत छोटे छोटे. आणि आता यांच्या शक्य असतील तेवढे बिया काढून घ्यायच्या, बियामुळे लोणचं कडू होण्याची शक्यता असते. तर इथे मी सगळ्या लिंबांच्या फोड्या करून घेतलेल्या आहेत आणि बिया देखील सेपरेट करून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 3 टिप्स ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. ते म्हणजे पहिलं म्हणजे जाड सालीच्या लिंबू निवडायचं नाही, दुसरं म्हणजे लिंबू आणल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं नाही तर कापडामध्ये गुंडाळून ठेवायचं, आणि तिसरी टिप म्हणजे चिरल्यानंतर लिंबू यामधले बिया काढून घ्यायचे आहेत. आता इथे 25 लिंबासाठी मी 250 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे आणि हे अगदी परफेक्ट माप आहे. एवढं मीठ आपल्याला घालावंच लागणार आहे तेव्हा लोणचं आपलं हे जास्त दिवस टिकणार आहे. आता हे मीठ या लिंबांच्या फोड्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आता आपल्याला हे जवळजवळ एक रात्रभर भिजत ठेवायचं आहे. तर मी इथे हे झाकून पूर्ण रात्र भिजत ठेवत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे पाहू शकता की छान असं लिंबांच्या फोड्यांना पाणी सुटलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये भरपूर असं पाणी या फोड्यांना सुटलेलं आहे, पाहू शकता. छान असं आता हे पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात आणि या फोडी आता आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. तर शिजवताना आपण यामध्ये वरून पाणी वगैरे टाकायचं नाही, जेवढं पाणी यामध्ये आहे तेवढ्याच पाण्यात आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये आता आपण या फोड्या शिजवून घेणार आहोत. तर हे सगळं पाणी आणि लिंबू यामध्ये टाकून घेऊयात.
वरून पाणी अजिबात टाकायचं नाही आणि हे टाकून घेतल्यानंतर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. पण कुकरची शिट्टी इथे आपल्याला काढून घ्यायची आहे. कुकरची शिट्टी लावायची नाही, कुकरची शिट्टी काढून घ्यायची आणि झाकण लावून गॅसवरती मध्यम आचेवरती अगदी घड्याळ लावून फक्त 10 मिनिटे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे मध्यम आचेवरती. तर इथे मी कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे आणि हे गॅसवरती ठेवून देऊयात. गॅसची फ्लेम लक्षात ठेवा, मध्यम ठेवायची आहे, जास्त मोठीही नाही आणि जास्त बारीकही नाही. मध्यम आचेवरती बरोबर 10 मिनिटे शिजवायचं आहे. 10 मिनिटापेक्षा जास्तही शिजवू नका आणि वरून पाणीसुद्धा टाकू नका. आहे त्या पाण्यामध्ये बघा तुम्ही इथं पाहू शकता छान असे लिंबू शिजून तयार झालेले आहेत. 10 मिनिटानंतर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि झाकण काढून घेतलेलं आहे. तर तुम्हाला असं फेस आल्यासारखं वाटेल, तर आपण कुकरमध्ये शिजवल्यामुळे असं दिसतं. तर आता हे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर तुम्हाला इथे थोडासा कलर बदललेला दिसेल. कुकरमध्ये शिजवल्यामुळे असा कलर येतो, त्यासाठी घाबरण्याचं काही काम नाही. पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. तर साखर इथे मी जवळजवळ 1.25 किलो साखर इथे मी वापरलेली आहे आणि अगदी इतकीच साखर इथं टाकून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी 2 चमचे सैंधव मीठ टाकून घेतलेलं आहे, 3 चमचे भाजलेल्या जिरेची पूड टाकून घ्यायची आहे आणि 3 चमचे इथे काश्मीरी लाल तिखट टाकून घ्यायचे आहे. आता हे सगळे माप मी जे आपण कांदे पोहे खातो त्या चमच्याने घेतलेले आहेत. 2 चमचे सैंधव मीठ, 3 चमचे भाजलेले जिरेची पूड आणि 3 चमचे काश्मीरी लाल तिखट, इतकंच आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. जास्त मसाले देखील इथे टाकायला लागत नाहीत. या मसाल्यामध्येच अगदी भन्नाट असं आपलं लोणचं बनून तयार होतं. तुम्हाला हे जर मसाले टाकायचे नसतील तर तयार जे गोड लोणच्याच्या मसाल्याचं पाकिट असतं ते देखील तुम्ही इथे टाकू शकता. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही जर 1.25 किलोपेक्षा कमी साखर टाकला, 1 किलो जर साखर टाकला तरीही तुमचं लोणचं खारट होणार आहे आणि खाताना ती छान लागणार नाही. तर याकरिता 1.25 किलो साखर तुम्ही नक्की टाका, आवर्जून टाका, म्हणजे लोणचं अगदी खाताना टेस्टी लागतं. आणि सेंधव मीठसुद्धा आवर्जून टाका, छान अशी चव येते लोणच्याला. तर पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं हे लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं तुम्ही एखाद्या बरणीमध्ये म्हणा, प्लॅस्टिकच्या म्हणा किंवा काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि थोडंसं लोणचं तुम्ही दुसऱ्या छोट्या बरणीमध्ये भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला रोज खाताना मोठ्या बरणीमधून घ्यायला लागणार नाही. आणि ही मोठी बरणी तुम्ही जेव्हा छोट्या बरणीचं लोणचं संपेल त्यावेळेस तुम्ही काढून घेऊ शकता. तर आपलं हे गोड लिंबाचं लोणचं बनून तयार झालेलं आहे. 3 वर्ष टिकणार आहे, बनवण्यात सोपं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. आणि जर का तुम्ही या सगळ्या टिप्स फॉलो करून लोणचं बनवलं तर तुमचं लोणचं अजिबात बिघडणार नाही किंवा खराब होणार नाही. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा आणि रेसिपी जर का आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.